मोठं आहे.
शिवमुख तिळाची.
नाही, तिळाची झाली ती, अजून गव्हाची म्हणून जवाची झाली. दोन एकाच मध्ये दोन आता एक वाजले.
चला हो द्या लवकर. एक एक जण जा मध्ये काकू जा.
दोघं काहीतरी लेकराला शिकवायचं करायचं काम.
दर्शन घेऊन थोडा बाहेर या तर पटकन. चला बाहेर चला.
शैलजा आनंदराव इनामदार, कुंडलेश्वर मंदिराचे आम्ही विश्वस्त आहोत. आमचं मंदिर हे खूप पुरातन काळापासून आहे. निजामाच्या काळामध्ये आम्हाला इनामाच्या ह्याच्या रूपामध्ये हे दैवत मिळालेलं आहे. त्याच्यावर तेव्हापासून आमच्या सात पिढ्यापासून आम्ही सेवा करतोय आणि अखंड असून हे चालू आहे. ह्या सेवा करण्यामध्ये आम्हाला फार आनंद होतो. आम्ही मनातून आनंदाने करतो ह्या सेवा.
ऐतिहासिक पार्श्वभूमी काय आहे या मंदिराची?
याची इतिहासाची म्हणजे काय, हे स्वयंभू निघालेलं मंदिर आहे. एक माळ होतं, टेकडी होती, त्याच्यावर इथं गाय येऊन दूध टाकायची आणि त्याच्यामध्ये मग काही लोकांनी मग उकरून काढले. हे स्वयंभू पिंड निघालेली आहे आणि हे नंतर मग हेमाडपंथी मंदिर बांधलेलं.
अ, लगत असलेले कुंड अ, कुंड आहे, त्या कुंड अ, कुंडाचं काय विशेष महत्व आहे?
पिंडाचं म्हणजे काय, ते पूर्ण पिंडासारखंच आहे पूर्ण शेवटपर्यंत तशीच पिंडाचाच आकार आहे त्याला. आणि पाणी हे बारा महिने असतं त्याला. आता हे बाहेर बोर काढल्यामुळे थोडंसं पाणी कमी झाले, नाही तर बरंच पाणी तिथलंच पाणी वापरत होतो आम्ही मंदिराला, पूजेला, स्वयंपाकाला वगैरे सगळे इथे भंडारे जे वगैरे होतात ते त्याचंच पाणी वापरत होतो. पण आता थोडं पाणी कमी झाल्यामुळे वापर कमी झाला मंदिरात.
अ, येथे कोणकोणते वर्षभर कोणकोणते उपक्रम किंवा धार्मिक कार्यक्रम होतात?
इथे हे महा श्रावण मास तर असतोच आहे आणि महाशिवरात्री एक असते चांगली आमची मोठ्या प्रमाणात. आणि तिकडे एक विठोबाचं मंदिर आहे, काकडा होतो श्रावण कार्तिक महिन्यात. आणि पलीकडे एक विहीर आहे, ती विहीर अशी आहे की म्हणजे मंदिरापासूनचीच विहीर आहे ती. आणि ती अशी आपली रांजणाचा दग हे असतं की नाही खापर, त्या ह्याची विहीर आहे ती मध्ये, म्हणजे बिलकुल अजूनही त्याच्यामध्ये काही झाडी उगवली नाही, पाणी आता नाहीच आहे त्याच्यात बरेच वर्षापासून. पण त्याच्यामध्ये अशी आख्यायिका आहे की एका मुलीने दुसऱ्या मुलीला ढकललं होतं, छोट्या छोट्या मुली होत्या, त्या ढकलल्या होत्या, तर ती मुलगी रात्रभर विहिरीत होती आणि जिवंत ती दुसऱ्या दिवशी सकाळी बाहेर म्हणजे काढता आलं त्या मुलीला की बा मी मध्ये आहे, मला आजोबा येऊन मांडीवर बसून घेऊन पेढा खाऊ घातलाय. ती मुलगी अजून जिवंत आहे इथं गावात. अशी आख्यायिका आहे. आणि हे जाज्वल्य मंदिर आहे. आणि हे तिकडचे पाकशाळा होती तिकडे, आता ती सध्या पडलेली आहे वापर नसल्यामुळे. विहीर आहे अजून तिकडे, तुम्ही बघायचं तर बघू शकता विहीर तिकडची. आणि मंदिर तर जाज्वल्य आहेच. सकाळ संध्याकाळची पूजा अर्चा करतो आम्ही. ग्राम ग्रामदैवत म्हणून लोक याला मानतात, लोकांची सगळ्यांची श्रद्धा पण आहे. ह्या मंदिरामध्ये इथं सर्व्हिसला असलेले देखील लोक बाहेर जे बदलून गेलेत ते देखील लोक येतात. आणि धार्मिक स्थळ म्हणूनही आंध्रातले, महाराष्ट्रातले, कर्नाटकातले असे सगळ्या सगळीकडचे लोक इथं दर्शनाला येतात. आणि श्रावण महिन्यात आलोट गर्दी असते, एरवी पण लोक अन्नपूजा हे ते करायला येतातच. झालं प्रत्येक माणूस इथे येऊन या मंदिराला अन्नपूजा करतो.
तर ते- ते पूजा केलीच पाहिजे असे एक संकेत आहे किंवा प्र- प्र- रूढ आहे इथं. आणि आम्ही देखील दरवर्षी सा नवीन साळी आली की प्रत्येक जण इथं अन्नपूजा करतो, गावातले देखील लोक, लग्न झाल्यावर आणि नवीन साळ्या आल्यावर, तांदूळ आल्यावर. त्याची अशी आख्यायिका आहे.
मोठं आहे.
शिवमुख तिळाची.
नाही, तिळाची झाली ती अजून गव्हाची म्हणून जवाची झाली. दोन एका मध्ये दोन आहेत. आता एक वाजू.